नमस्कार, मैत्री तुझी माझी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत सुहासिनी पंडित यांची कविता. कोरोनामुळे निधन झालेल्या पतीच्या विरहात ही कविता लिहिली आहे. कवितेचं शीर्षक हे कुणाला कळलेच नाही. चला तर ऐकूया कवयित्री सुहासिनी पंडित यांची कविता. तू चितेवर जळत असताना मीही होरपळून निघाले. तू चितेवर जळत असताना मीही होरपळून निघाले. हे कुणाला कळलेच नाही, हे कुणाला दिसलेच नाही. तुला ज्या वेदना होत्या त्या वेदनेतून मीही गेले. तुला ज्या वेदना होत्या त्या वेदनेतून मीही गेले. हे कुणाला कळलेच नाही, हे कुणाला दिसलेच नाही. ते चंदनही मला चिडू लागले. मला म्हणाले, रोज तुला कुशीत घेणारा हाच माझ्या कुशीत येऊन झोपला. का गं, कसं वाटते हे? हे कोणी ऐकलेच नाही, हे कुणाला कळलेच नाही. अग्नी पाहून रडली तीही. मला म्हणाली, माझ्या अंगणी पाऊल टाकणं तुझं दुर्भाग्य. जा घरी आता, संपला भातुकलीचा संसार. हे कुणी ऐकलेच नाही, हे कुणाला कळलेच नाही. त्या ज्वालामुखीमध्ये दिसलं माझं कुमकुम. त्या ज्वालामुखीमध्ये दिसलं माझं कुमकुम. मला म्हणालं, मागे वळून पाहू नको, तुझं कुंकू माझ्यामध्ये जळून राख झालं. हे कुणी ऐकलेच नाही, हे कुणाला कळलेच नाही. चालता चालता पावलं बोलली, जेवढी पुढे गेली तेवढीच मागे आली. हे कुणी ऐकलेच नाही, हे कुणाला कळलेच नाही. बायको तर होते, प्रेमिकाही झाले. कधी तुला मैत्रीण म्हणून जीवही लावला, तर कधी तुला बाळ म्हणून सांभाळही केला, तर कधी मायेची ऊबही दिली. ते कोणी पाहिलेच नाही, हे कुणाला दिसलेच नाही. तू चितेवर जळत असताना मीही होरपळून निघाले. हे कुणाला कळलेच नाही, हे कुणाला दिसलेच नाही. सुहासिनी पंडित यांची कविता आत्ताच आपण ऐकली. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत नमस्कार.